नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही टाटा भोवतीची महिरप कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं इथे. हे महिरप बनवण्यासाठी आपल्याला 6 नंबरचे मोती लागणार आहेत, चिंतामणी कलरचा मोती लागणार आहे, पोपटी रंगाचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे पांढरे मोती लागणार आहेत, लाल रंगाचे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे मोती आहेत सगळे, त्याचप्रमाणे हिरवे मोती लागणार आहेत आणि नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती लागणार आहेत. 5 नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री, त्याचप्रमाणे सुई, सुईवर मी दोरावून घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. चला तर मग आपण पाहूया कशी बनवायची ही महिरप ती. सुरुवातीला आपण सुईवरती 5 चिंतामणी कलरचे मोती घेणार आहे, त्यानंतर 4 नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती घेणार आहे, 4 हिरवे मोती घेणार आहे, 4 पोपटी मोती घेणार आहे, 3 लाल रंगाचे मोती घेणार आहे. हे पहा, सुरुवातीला चिंतामणी कलरचे 5 मोती घेतलेले आहेत, नेव्ही ब्ल्यू कलरचे 4 मोती घेतलेले आहेत, हिरवे 4 मोती घेतलेले आहेत, पोपटी 4 मोती घेतलेले आहेत आणि शेवटी 3 लाल मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा जो हिरवा मोती आहे या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आणि हे जे 3 मोती आहेत हे असे धरायचे हातामध्ये आणि असे घट्ट ओढून घ्यायचे, म्हणजे इथे हे 3 मोत्यांचं फूल तयार होतं. परत सुईवरती 3 पोपटी मणी घ्यायचे, 4 हिरवे मणी घेतलेत. हे पहा, आपण आता सुईवरती 3 पोपटी मणी आणि 4 हिरवे मणी घेतले होते. हे पहा, आता आपण काय करणार आहोत, हा जो निळा मोती आहे दुसऱ्या ह्याच्यातला, त्यातला हा शेवटचा निळा मोती आहे, त्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. दोऱ्यामध्ये आपण 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घालून घ्यायचे आणि 4 चिंतामणी कलरचे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि आता हा जो शेवटचा मोती आहे त्यातनं मोत्यातनं सुई घालायची आहे. हे पहा, आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. हे पहा, असे दिसेल. आता आपण धाग्यामध्ये 3 पांढरे मणी घेतलेत आणि 4 चिंतामणी कलरचे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो शेवटचा चिंतामणी कलरचा मोती आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूनी सुई घालायची आहे आणि अशी खालच्या बाजूनी काढून घ्यायची आहे.
धाग्यामध्ये आपण आता 4 नेव्ही ब्लू कलरचे मणी घेतले आणि 3 हिरव्या रंगाचे मणी घेतलेत. आता आपण काय करणार आहोत, हा जो हिरव्या रंगाचा मोती आहे खालचा मोती, त्यातनं वरच्या बाजूने सुई घालणार आहे आणि खालच्या बाजूने दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, धाग्यामध्ये 4 पोपटी मोती घेतलेत आणि 3 लाल मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा पोपटी मोत्यातला शेवटचा मोती आहे त्यातनं खालच्या बाजूनी वरच्या दिशेने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि हा असा 3 मोती हातात धरून घट्ट केला की हे 3 मोत्याचं फूल तयार होतं. धाग्यामध्ये 3 पोपटी मोती घेतलेले आहेत आणि 4 हिरवे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो निळा मोती आहे नेव्ही ब्लू कलरचा, त्यातनं खालच्या दिशेने सुई घालायची आणि वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे. आता आपण धाग्यामध्ये 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेले आहेत आणि 4 चिंतामणी रंगाचे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, हा चिंतामणी रंगाचा जो वरचा मोती आहे त्याच्यामध्ये खालून सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने पांढऱ्या मोत्याच्या दिशेने वरती काढून घ्यायचे. आता आपण धाग्यामध्ये 3 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि 4 चिंतामणी रंगाचे मोती घेतलेले. आपल्याला प्रत्येक वेळेला 7 मोती घ्यावे लागणार आहेत, पण ते आपण बघायचे की कुठे 3 आणि कुठे 4 घ्यायचे ते. आता आपल्याला इथे हे 3 पांढरे आहेत, हे चिंतामणी कलरचे मोती आहेत. आता आपण काय करणार आहोत, हा जो चिंतामणी कलरचा मोती आहे त्यामध्ये वर्ण सुई घालायची आहे आणि खालच्या बाजूनी ओढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये 4 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत आणि 3 हिरवे मोती घेतलेत. आता आपण काय करणार आहे, हा जो खालचा हिरवा मोती आहे त्याच्यामध्ये वरून सुई घालायची आहे आणि खालच्या दिशेने बाहेर काढायचे.
धाग्यामध्ये 4 पोपटी मोती घेतलेले आहेत आणि 3 लाल मोती घेतलेले आहेत. तर आपण काय करायचं आहे, हा जो हिरवा मोती आहे त्यातनं खालच्या दिशेने सुई घालायची, वरच्या दिशेने बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि हे लाल मोती आहेत ते 3 हातात धरायचे आहेत आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. म्हणजे हे 3 मोती आहेत हे फुलासारखे खाली बसतात. धाग्यामध्ये 3 पोपटी रंगाचे मोती घेतलेले आहेत. धाग्यामध्ये 3 पोपटी रंगाचे मोती घेतलेले आहेत आणि 4 हिरवे मोती घेतलेले आहेत. आता आपण हा जो निळा मोती आहे त्यातनं खालच्या बाजूने सुई घालणार आहे आणि वरच्या दिशेने ओढून घेणार आहे. धाग्यामध्ये 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत आणि 4 चिंतामणी कलरचे मोती घेतलेत. आता आपण हा जो चिंतामणी कलरचा मोती आहे त्यातनं सुई खालच्या बाजूने घालून वरच्या दिशेने बाहेर काढून दोरा ओढून घेणार आहे. धाग्यामध्ये 3 पांढरे आणि 4 चिंतामणी कलरचे मोती घेतलेले आहेत. परत 7 मोती आले. प्रत्येक ठिकाणी 7च घ्यायचे आहेत, पण ते कधी 3 घ्यायचे कधी 4 घ्यायचे हे तुम्ही जरा लक्ष देऊन बघा. आता आपण काय करायचं आहे, हा जो चिंतामणी कलरचा मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि खालच्या बाजूने ओढून घ्यायचे. धाग्यामध्ये आपण 4 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत आणि 3 हिरवे मोती घेतलेत. आता आपण काय करणार आहे, हा जो हिरवा मोती आहे त्यामध्ये वरच्या बाजूने सुई घालायची आणि खालच्या बाजूने ओढून घ्यायचे. धाग्यामध्ये 4 पोपटी रंगाचे मोती घेतलेत, 3 लाल रंगाचे मोती घेतलेत. हा सगळ्यात शेवटचा पोपटी मोती हातात धरायचा आहे आणि त्यातनं खालच्या बाजूने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आणि शेवटी काय करायचं, हे 3 मोती हातात धरायचे तसे आणि हा दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट. धाग्यामध्ये 3 पोपटी मोती घेतलेत आणि 4 हिरवे मोती घेतलेत. आता आपण हा जो निळ्या रंगाचा मोती आहे खालचा त्यातनं खालच्या बाजूने सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूने काढून दोरा ओढून घ्यायचा आहे.
धाग्यामध्ये 3 नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती घेतलेत आणि 4 चिंतामणी कलरचे मोती घेतलेत. आता आपण या चिंतामणी कलरच्या मोत्यातनं खालच्या बाजूने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. हे पहा, ही अशी डिझाईन तयार होणार आहे. 1 2 3 4. मी आता हे तुम्हाला करून दाखवले आहे, यापुढे तुम्ही करा. मी ही जी आत्ता तुम्हाला सुरुवातीला रांगोळी दाखवली त्याच्या खाली हे असे 35 लाल आहेत. तुम्हाला जर कमी करायचं आहे तर तुम्ही करू शकता कमी, तुम्हाला वाढवायचं असेल तर वाढवू शकतात. मी केलेत ते 35 केलेत, तुम्ही 30 केलेत तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही करून घ्या, मी करून घेते आणि शेवटी बंद कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, माझी रांगोळी तयार झालेली आहे. आणि आता मी या शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. पहा, आपण इथून आलेलो आहे. इथे एक गाठ मारून घ्यायची. नेहमी मारतो तशीच गाठ मारायची, वेगळं असं काहीच नाही आहे. परत आपण इथून खाली जायचं आहे या मोत्यातनं दोरा ओढून घ्यायचा आहे पूर्ण आणि परत इथे एक गाठ मारून घ्यायची. घट्ट ओढून घ्यायचा आहे दोरा आणि गाठ मारून घ्यायची. इथून आपण गाठ मारून झाल्यानंतर इथून या पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे पूर्ण. परत या पुढच्या 2-3 पांढऱ्या मोत्यातनं जायचं आहे या इथून आणि इथे गाठ मारून घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे गाठ मारलेली आहे आणि आता आपण दोरा कट करून घेऊ. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही टाटा भोवतीची महिरप? ही महिरप जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.